हॅलो, कशा आहात सगळे? तर मी पूजा आज संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. झालं असं की करायचं नव्हतं, पण ब्लॉग टाकण्यासाठी तर असं काहीच नव्हतं. त्याच्यामुळे म्हणलं आता चला काहीतरी शेअर करायचं आहे, तर आपलं रुटीनच शेअर करू. तर साधं सिम्पलच जेवण बनवते मी इथं, पण कसं आहे, साधं बनवलं आणि कसंही बनवलं तर जेवण तर बनवावंच लागतं. आणि जास्त काही अशी भूक पण नव्हती, म्हणून मग विचार केला की साधं डाळ भात पिठलं आणि ह्यात अशी एक recipe आहे की जे तुम्ही कधी खाल्ली आहे का हे मला नक्की सांगा. तर मी सगळ्यात पहिल्यांदा डाळीला फोडणी देऊन घेतली, त्यानंतर पिठलं बनवून घेतलं, साध्या प्रकारेच बनवलेलं. तर इथे मी कसं आहे, आम्ही दोघेच असल्यामुळे जेवण पण खूप कमी बनवावं लागतं. जास्त बनवलं तर ते सकाळचं केलं तर संध्याकाळी नक्कीच भाजी का होईना राहते, थोडं कमीच बनवावं लागतं. त्यानंतर मी इथे भात लावून घेतला, म्हणजे त्याच कुकरमध्ये भात लावून घेतला. तर तेवढ्यात त्यांचा फोन आला की मला यायला थोडासा उशीर होईल, म्हणून मग आता म्हणलं एवढी घाई गडबड कशासाठी, आपलं सावकाशच हळूहळू स्वयंपाक बनवून घ्यावा. म्हणून मग आपलं हळूहळू हळू आपलं चाललं होतं एकटीचंच, त्याच्यामुळे मग भात लावून घेतला. तोपर्यंत आपलं पिठलंही शिजलं होतं बऱ्यापैकी. मग आता मी तुमच्यासोबत एक recipe शेअर करणार होते, पण बोलले की बघू की आधी तुम्हाला आवडते का ही recipe. जर कोणाला हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्याशी नक्की ही recipe शेअर करेन. आणि इथे मी मुगाचे घावणे बनवायला घेतले होते, पण झालं असं पूर्ण माझं घावणं तुटलं, मोडलं पार ते. आता विचार केला चला आता दुसरं बनवू. आता जरा हेच होत होतं की बनवू का नको, पण चला. तर इथे मी एकदम हलक्या हाताने घावणं हे करून घेतले, टाकले तव्यात. आता बघू हे तरी नीट जमते का नाही. एकदम स्लो गॅसवरती कडेन थोडं थोडं तेल सोडलं, जास्त नाही पण मापातच तेल ॲड केले मी ह्यात. आणि 5 मिनटं मी असंच स्लो गॅसवरती ठेवलं होतं, पण इझिली जमलं हे की अलगद असं हे थोडंसं मधोमध हे झालं होतं, पण अलगद असं निघलं. आणि हे बघा, फायनली घावणे तयार झाले. एकदम जाळीदार असे हे घावणे तयार होतात.
जर कोण तुम्हाला नक्की मला सांगा की तुम्हाला ही recipe हवी असेल तर मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर कशी वाटते ही recipe मला नक्की तुम्ही सांगा. पण हे गावनी ही recipe माझ्या सासूबाईंची आहे की त्यांच्यापासूनच मी ही recipe शिकले. कारण माझ्या मम्मीच्या इथे तर काही कधी हे असं पदार्थ नाही बनला. म्हणजे अनेक प्रकारचे घावणे खाल्ले, पण मुगाचे घावणे मी पहिल्यांदाच लग्न झाल्यावरती ऐकलं होतं. तर इथे मी दुसरं पण घावणं काढून घेतलं. तर हे पण इझिली बनलं की म्हणजे हे फुल गॅसवरतीच मी हे केलं होतं, पण शेवटी थोडंसं हे केलं, पण हे तर त्याच्यापेक्षाही इझिली बनलं. तर नक्की मला सांगा की मी तुमच्यासोबत ही नक्की recipe शेअर करेन. आणि हे बघा, एकदम लुसलुशीत असे घावणे आपले तयार झालेत. आणि जर तुम्हाला हे video आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. Thank you for watching.